Pratap Purandar क्षत्रिय कुलावंश सिंहासनाधीश्वर राजाधिराज श्रीमान योगीराज बहुजन प्रतिपालक छत्रपती श्री श्री छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
जय। जय। जय असो।
स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, घटनेचे शिल्पकार बोधिसत्व विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, स्वराज्याचे दुसरे छत्रपती संस्कृत पंडित छत्रपती संभाजी महाराज, इंग्रजांविरुद्ध बंड पुकारणारे सद्गुरू क्रांतिकारी सेवालाल महाराज, स्त्री शिक्षणाचे बीजे रोपून या महाराष्ट्राला स्त्री मुक्तीतून स्त्रियांना जागृत करणारे क्रांतिकारी ज्योतिबा फुले, या स्वराज्याला निर्माण करणारी स्वराज्य जननी राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ आऊसाहेब व युवकाला प्रेरणा असणारे स्वामी विवेकानंद, या सर्व महान विभूतींना प्रथम मी विनम्र अभिवादन करतो. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष सावता गाडेकर व उपाध्यक्ष व इथे जमलेले सर्व देवी दहेगावातील ज्येष्ठ नागरिक व माझ्या युवक मित्रांनो, आज आपण येथे युवक जागृती अभियान म्हणून येथे आयोजन करण्यात आलेले आहे. निमित्त आहे राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ आऊसाहेब यांची जयंती म्हणून. आज आपण पाहतो हे नाव प्रत्येक महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात गाजतंय. याचं मूळ कारण काय आहे हे आपण शोधायला पाहिजे. कारण आपले युवक, आपणच आपल्या घराचं उदाहरण बघितलं तर आपला मुलगा कुठेतरी सोशल मुवमेंट किंवा सामाजिक कार्यासाठी जर बाहेर पडत असेल तर आपली आई म्हणते, नको, तुला काय करायचंय, कोणतरी दुसरं बघेल, दुसरं कोणतरी बघेल. दुसरं कधी छत्रपती शिवाजी महाराज बनत नाही. आपल्या घरातून छत्रपती शिवाजी महाराज घडवावे लागेल, आपल्या घरातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर निर्माण करावं लागेल, तरच आपल्या देशाचं आणि आपल्या विश्वाचं भवितव्य कुठेतरी उज्ज्वल होईल असं मला वाटतंय.
युवक घडवाला एका छत्रपती शिवाजी महाराज कसे घडले हे आपण जाणले पाहिजे, कारण की त्याच्या पाठीमाग या महाविभूतींचा हात होते. आजची आई आणि तेव्हाची आई जर बघता तर खूप जमीन आसमानचा फरक आहे. लखुजी जाधवांची मुलगी शहाजी राजे निजाम मध्ये सुभेदार होते. धावपळीचे दिवस होते, दोन भाग पडले होते. हत्ती भानावरून निघून गेला होता आणि चिडलेला हत्ती थांबवण्यासाठी दोन पथक निर्माण करण्यात आले होते. दत्ताजी जाधव आणि संभाजी जे शहाजी महाराजांचे बंधू होते. दोघांमध्ये शर्यत लागली, कोण हत्ती थांबवेल. राग अनावर गेला होता. दत्ताजी जाधवांनी ते हातीचं सोंडच कापून कापून टाकलं होतं. संभाजी महाराज जे शहाजी राजेंचे जे बंधू होते ते म्हणू लागले, काय तुम्ही निहत्या हत्तीवर वार करता, हिंमत असेल तर या इकडे आणि दोन दोन हात करा मर्दासारखा. आणि त्यांच्या दोघांमध्ये तलवारी कटाकट वार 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 होऊ लागले आणि त्याच्यामध्ये दत्ताजी जे जाधव होते त्यांचं मरण झालं, मरणाला पत्कारले. ते पाहून लखुजी जाधव म्हणतात, कोण माझ्या मुलाला मारलं, या समोर. म्हणून त्यांनी संभाजी महाराजांचं त्यांचं निधन केलं. हे ऐकल्यानंतर शहाजी राजे रागावर आले, माझ्या सासऱ्याने माझ्याच भावाला जसं आपण मटण कापतो तसं एक एक तुकडे केले. हे कोण होते? रक्ताचे संबंध होते, पण रक्तावरच अनावर आले होते. आणि इथूनच त्यांची काय झाली होती, वैर निर्माण झाला. आणि हेच वैर राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ आऊसाहेबाला सह्याद्रीच्या कानाकानात धावावं लागलं. लखोजी जाधव शहाजी महाराजांच्या पाठलाग करत होते आणि याच्यातूनच विश्वासराव देशमुख यांच्या वाड्यावर शहाजी महाराजांनी जिजाऊ आऊसाहेबांना ठेवण्यात आलं. आणि हे वाडं होतं शिवनेरीच्या किल्ल्यावर. आणि शहाजी राजे म्हणले, तुम्हाला पुणे हे बहाल करू आम्ही, पुणे देऊ केले कोणाला? राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ साहेबाला. आणि घडवा शिवाजी महाराजाला, तुम्हाला जसं पाहिजे तसा घडवा. हे पुणे त्यावेळेस ओसाड पडलेलं पुणे, येथे एक माणूस सुद्धा राहायचा नाही आणि जो इथे राहील त्याची वंशावळ समाप्त होईल असं भाष्य केलं जात होतं. राष्ट्रमाता जिजाऊ महासाहेब म्हटले, माझी वंशावळ समाप्त होऊ द्या, मी तर पुणे बसू.
आणि इथं शेती करण्यासाठी शेतकऱ्यांना सोन्याचं नागर ज्या पुण्यामध्ये राष्ट्रमाता राजमाता आऊसाहेबांनी नागर पेरलं आणि त्या इथल्या शेतकऱ्यांसाठी एक नवीन उमेद, सहकारी संस्था पहिली कोणी उभी केली असेल ते राजमाता आऊसाहेबांनी केली. आणि जेव्हा शेतकरी पीक पिकू लागले तेव्हा त्यांच्या वेगवेगळे पिकावर प्राणी हल्ला करत, लांडगे हल्ला करत आणि यांच्यातून कुठेतरी समस्यातून कुठेतरी निवारण करण्यासाठी त्यांनी बक्षिसे ठेवली. कोण जो त्या प्राण्याला मारून येईल त्याला बक्षीस भेटेल जाईल. वेगवेगळे माणसं येऊ लागली. एक रात्र होती, 2 वाजले होते. एक रात्र होती, बिगबिगीने एक तरुण रक्ताचं बंबळ अंगावर घेऊन आला होता. कुठं आहे राजमाता, कुठं आहे, मला भेटायचंय. शिपाईने अडवलं लाल महालाच्या बाहेरच. किती वेळ आहे, किती वाजले? 2 वाजले. आणि ही वेळ आहे का भेटायची? सकाळी यावं. आणि हे गोंधळ ऐकून जिजाऊ आईसाहेब बाहेर पडल्या. आणि कोण आहे तिकडे, यावं इकडं. राजमाता, मी या लांडग्याला मारून आलोय. इतक्या रात्री का आला? तुम्हाला बक्षीस भेटणार नव्हती का सकाळी? नाही हो माता, मी बक्षीस घेण्यासाठी नाही आलो. मला तुम्हाला दाखवायचं होतं बक्षिसाची थाप माझ्या.